मी मी राजू कांताबाई ज्ञानू खरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडू नूरू, आलो निवडून आलो असल्याने भगवान गौतम बुद्धास साक्ष ठेवून कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संसद संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील जय भीम जय शिवराय जय संविधान कैलासवासी पार्वतीबाई नानजकर मेमोरियल चॅरिटेबल मेडिकल सोसायटी संचलित नानजकर हॉस्पिटल सोलापुरात प्रथमच मुळव्यात फिशर फिशुला लेझर सेंटर खालील ऑपरेशन अल्प दरात केले जातील नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार सिझेरियन रुपये वीस हजार मुळव्यात फिशर भगंदर रुपये अठरा हजार अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार डॉक्टर चौकल्पना नानचकर फिजिशियन व सर्जन देमाणी सोलापूर मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस गरजू रुग्णांनी संपर्क साधावा गेले वीस वर्षापासून आपण दमाणी नगर येथे दानजकर मुळव्यात सेंटर चालवत आहोत या सेंटर मध्ये आतापर्यंत एकूण बावीस हजार रुग्णांनी उपचार घेतला असे आणि यामध्ये स्त्री रुग्णांची संख्या जास्त आहे आणि का अख्ख्या महाराष्ट्रामध्ये स्त्री रुग्ण मुळव्यासाठी जे फिरत असतात त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नाही किंवा प्रॉपर डॉक्टर मिळत नाही पण आपल्या इथे सोलापूरमध्ये आमचं हे सेंटर आहे हे खास स्त्री रुग्णांसाठी स्पेशालिटी म्हणून प्रसिद्ध आहे